आणि इकडं आता आमच्या मॅडमसुद्धा इथं कलर द्यायला सुरुवात केली त्यांनी. बघा, दिला का कलर कधी? हां हां. सेटिंग चालू आहे. तर दुसरं ट्रॅक्टर लावून ट्रॉलीवरती त्याचं वरचं झाकण काढून ठेवलं. हे बघा, उपनेरची चाळणी ना, ती थोडी वेल्डिंग करायची. हा पत्रा तर तो भाई वेल्डिंग करू राहिला. गुड मॉर्निंग मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज चाललो परत आम्ही पेठला, म्हणजे आपल्याला कलर द्यायचा आहे. आपण काल साफसफाई वगैरे केली बऱ्यापैकी, तर आज कलर द्यायचा आहे. त्यासाठी मग आम्ही एक टीप नेणार आहे भरून. थोडं आपलं हाफ टीप आहे ते भरायचं आहे. मग बादल्या आता इथं मी लावतोय, टँकरमधून पाणी घेतो आणि मॅक्समध्ये आहे ती टीप, तर त्याच्यात पाणी नेऊया, म्हणजे कलर देण्यासाठी आपल्याला उपयोगात पडणारच आहे. ब्रश वगैरे आहेत बाकीचे, आणि बाकीचे तिकडेच ठेवलेत आणि बाकीचे इथून घेऊन जाणार आहेत. तर चला जाऊया अभी कलर देने को. चलो. आपण दोन पाऊच घेतले आणि पाच किलोची, हां पाच किलोचा कलर.
एकशे तीस, एकशे तीस.
मंडळी पुन्हा एकदा आलेलो आहे आपण आता कलर देण्यासाठी. साहित्य आणलेलं आहे सगळं आपण या गाडीमध्ये ठेवलं आहे. आणि इकडच्या साईडली बघा तयारी चालू आहे आमची. ब्रश वगैरे सगळं आणून ठेवले बादल्या काही, आणि आता कलर द्यायला भिडायचं आहे आपल्याला. तर चलो आजचा कार्यक्रम सुरू करूया आपण. तर मंडळी एवढ्यात आलो आहे आता मी घरी, आणि घरी आलो तर चंदूमामा आले उपनेर घेऊन. बघा इकडच्या साईडला उपनेर खोललेलं आहे, तर सेटिंग करायची. आता भाताचा सीझन आलेला आहे, तर आपल्याला आता भिडायला लागेल भातावरती. तर रोशननी आणि मामांनी उपनेर खोलले, तर बघूया.
हे चालू होईल ना, मळणी यंत्र चालू करावं लागेल भातासाठी, भात काढण्यासाठी.
हां हां तर सेटिंग चालू आहे. तर दुसरं ट्रॅक्टर लावून ट्रॉलीवरती त्याचं वरचं झाकण काढून ठेवलं आहे. आणि हे बघा सगळे पानं वगैरे सेट करायचे आहेत.
गुड मॉर्निंग मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला पेठला जायचं म्हणजे कॅन्सल करायचं होतं, पण अचानक ठरलं आहे, त्याच्यामुळं पोरं आता कामाला गेलेत, त्याच्यामुळं मी आणि कोणीतरी सोबत नेतो कलर देण्यासाठी. आणि रोशन थोड्या वेळाने येणार आहे, तर त्याचं काय काम चालू आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, उपनेरची चाळणी ना, ती थोडी वेल्डिंग करायची, हा पत्रा, तर तो भाई वेल्डिंग करू राहिला आणि मामा पण त्याला सांगताय कसं काय करायचं आहे ते. तिकडं उपनेर आपलं खोलून ठेवलेलं आहे तिकडच्या साईडला. तर मंडळी, आपला ट्रॅक्टर आणलेला आहे चंदू मामा त्यांनी, त्याच्यात विटा, वाळू, सिमेंट वगैरे आहे. तर आपल्याला दुसऱ्या मजल्यावरती नाही का त्या रूममध्ये बाथरूम बांधायचं आहे, त्यासाठी आम्ही आणले सर्व साहित्य. आणि मी इथं कॅच घेऊन राहिलो. विषय असा झाला का आज सुट्टी आहे ना ऑफिसला, गेट बंद आहे, तर तिकडच्या साईडने आलो आहे मी. तर आता पांडुभाई देव राहिला आता बघा विटा, आणि आपण या विटा आता इथं ठेवणार आहे. चला आता भेटूया. गेट लावलाय ना, वाळू वाळू नाही का इथे ठेवू, सिमेंट खालीच ठेवावं लागेल, कारण सिमेंटचा भरोसा नाही. वाळू जिन्यातच ठेवून देऊ, वाळू जिन्यातच ठेवू, विटा खालीच ठेवतो, पण ते डबल काम होऊन जातं. पांडुबाई खाली आहे बघा, इथून एवढ्या विटा घेतल्या मी वरती, आणि इथं बाकीच्या ठेवल्या इकडच्या साईडने. आता परत कॅच घ्यायचे. मित्रांनो, आपण जुना कलर होता ना तो पूर्ण पत्र्याने काढून टाकला, आणि आता त्याच्यावरती प्रायमरी म्हणून आपण आपला जो चुना असतो ना भिंतीवर मारायचा, बघा तुम्ही कालवलाय बघा, असा पांढरा आहे. तर आता तो आपल्याला द्यायचा आहे प्रायमरी म्हणून, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पिवळा कलर द्यायचा आहे. आणि जे वरती दिसतंय ना अजून पांढरा, बाकीच्या ठिकाणचं निघालेलं आहे कलर, तो आपल्याला परत द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही काल कलर दिला होता, तर दाखवूया इकडच्या साईडला कलर वगैरे, तर पिवळा मस्त दिसतोय. बाकीचा द्यायचा आहे अजून आपल्याला, तर आपण देऊया तो. आणि हे जे खाली दिसतंय ना तुम्हाला असे रेड कलर मध्ये, की आपल्याला तो तो पण कलर करायचा आहे. म्हणजे अजून भरपूर काम आहे आणि भरपूर आम्ही कलर वगैरे आणून ठेवला होता. आज नेमकी पोरं कमी आलेत, तर मी आणि पांडू बाहेर भेटलोय आता कामाला. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपले वरती वरच्या साईडला बाथरूम बांधायचं आहे आपल्याला, तर साहित्य आणून ठेवलंय आम्ही, आता उद्या ते बाथरूम बांधूया. तर अजून भरपूर काय करायचं आहे, तुम्हाला मी सगळं स्टेप बाय स्टेप सांगतो. चला भेटूया आपण. कळतं काय
नाही, मला चालूच ठेवायचं.
मंडळी, आता कलर निम्मा देऊन झालेला आहे आमचा, वरच्या साईडने बाकी आहे थोडासा. हे खांबांना पण आपल्याला लाल कलर द्यायचा आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि इकडं आता आमच्या मॅडम सुद्धा इथं कलर द्यायला सुरुवात केली त्यांनी. बघा, दिला का कलर कधी?
हो मग.
हो हो हो, रांगोळी फक्त काढल्या असेल. तर पांडुभाई आहे तो पण मस्त कलर देऊ राहिला. अजून आपल्याला वरच्या साईडने भरपूर कलर काढायचा आहे, लय मेहनत आहे अजून, पण जेवढं आपल्याला द्यायचं आहे ना प्रायमरी कलर म्हणून तेवढं देऊया आणि चालू करूया परत.
तर आवरून झालंय. आमच्या मंडळींनी पण लय कष्ट घेतलेले आहेत आज. पांडुभाई पण आज आले होते. बाकी पोरांना सांगितलं होतं पण उशिरा सांगितलं, त्यामुळे येऊ शकले नाही.
माझा
आणि बघा या रूममध्ये चौकट वगैरे आणलेली आहे, फरशा वगैरे आणलेले आहे. इथं वरती बाथरूम बांधायचं आहे, तुम्हाला सांगितलं होतं विटा वगैरे व्हायला त्यावर. तू काय माझ्या मागे फिरते,
मला व्हिडिओ मध्ये यायचंय म्हणून
घरी जा. तर आता त्या फरच्या एक्सचेंज झाले होते, म्हणजे विषय का आला होता का आपल्याला, हम्म, सांग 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 ना.
मी सांगू. विषय असा झालेला, अं, मामान त्यांना फरच्या घ्यायला पाठवलेलं, म्हणजे स्टाईल बाथरूम मधली. तर त्यांना वाटलं की किचन किचन बनवायचंय, तर मग त्यांनी किचनची कप बशीवाली स्टाईल आणली आणि ती बाथरूम मध्ये लावायची होती. झालं.
पण ते सूट होईल का? आपण संडास बाथरूम आहे, त्याच्यामध्ये ते कप बशांची डिझाईन आहे. <laughs> तर ते आता आपल्याला एक्सचेंज करायचे आहेत. तर मोंडे बाबा गेले ट्रॅक्टर घेऊन, आता त्यांची वाट बघतोय आम्ही. आमचा कलर नाहीपेक्षा देऊन झालंय, तर त्यांची ते आले का आपण फरच्या लगेच ते ठेवूया, कुलूप लावूया आणि घरी जाऊया. चलो तर
चलो.
मंडळी, आता त्र्यंबक बाबांनी फायनली फरच्या आणलेल्या आहेत बदलवून. आता मी आणि आपला पांडुभाई तर या रूममध्ये ठेवायचे आहेत आपल्याला फरच्या. तर चला आता जाऊया, फरच्या ठेवून लगेच निघून जाऊया. घरी जायला निघालो पण आमच्या मॅडमला काही भूक सहन होत नाही, मग दाबेली घेतली आणि खायला लागले. मंडळी आता पोहोचलेलो आहे आपण आपल्या घरी. आता काका काकून ते आले. पियुष नाही आला? पियुष नाही आला, पियुष घर सांभाळायला थांबलेला आहे. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करूया. आई गाय गाईला पाणी पाजून आली ना ग? हो. चला तर आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करूया. Bye bye.